खरं तेच ह्या हॉटेलला प्याजोपासून आतमध्ये वळायचं आहे. सँडलेस ह्या हॉटेलपासून आतमध्ये आलं की अशा प्रकारे गेट आहे. हा बोर्ड तर तुम्हाला दिसतोयच, खरं तेच हॉटेल ढवारा मटण थाळी फक्त 250 रुपये. तर ह्या बोर्डमधून आत आल्यानंतर तुम्हाला हॉटेल दाखवतो. आत्ताच 11:30 वाजलेत आणि कस्टमर तर यायला सुरू आलेत.
शिजलंय, यायलाच लागतंय हॉटेल खरं तेच.
तर रशाचा बेत चाललेला नानाचा. एवढा मोठं बघुलं, त्यात मसाला. मी म्हणलं किती नाना जे लोक जेवतील. नाना म्हणलं काहीच अडचण नाही, जेवढे येतील तेवढे बिनधास्त जेवून जातील, काहीच अडचण येणार नाही. एवढा लाल भडक मसाला होता. लोक पण यायला सुरू झाली. नाना तेवढं आम्हाला उकडू खायला टेस्ट करायला दिली. तुम्हाला सांगतो एकच नंबर क्वालिटी बसली उकडीची. एवढ्या कस्टमरला उकड दिली आणि आम्ही जेवाय बसून घेतलं. हॉटेलला पण दाटी वाट चालली होती. लवकर जेवण उरकून आम्ही परतीचा मार्ग पकडला.